नमस्कार, ekmat digitalच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी नितीन बनसोडे. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक एक मध्ये आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रशासनाच्या ढिम्म कारभारामुळं कशा पद्धतीचं अतिक्रमण आणि अवैध बांधकामाचं पेव वाढलंय हे आज आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात या प्रभाग क्रमांक एक मध्ये कशा पद्धतीनं अतिक्रमण लोकांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि कशी अवैध बांधकामं या ठिकाणी झालेली आहेत. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक एक ला अतिक्रमणयुक्त भ्रष्टाचाराचा विळखा. लातूरकरांनो सावधान, ज्या महानगरपालिकेवर शहराच्या विकासाची जबाबदारी आहे तिथेच भ्रष्टाचाराने घर केले का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये सध्या रस्ते गायब होत आहेत आणि बंगले उभे राहत आहेत. प्रशासक राजवटीत अधिकारी मालक झालेत की काय, यावर पहा आमचा हा विशेष रिपोर्ट. हे चित्र आहे लातूर शहरातील प्रभाग क्रमांक एकचं. एकेकाळी मोकळे वाटणारे रस्ते आता गल्ली बोळासारखे झालेत. कारण काय तर वाढलेली अवैध बांधकामे आणि अतिक्रमण. पण हे सगळं नेमकं कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? लोकशाहीत लोकप्रतिनिधी नसताना प्रशासकाच्या काळात अधिकारी इतके मुजोर कसे झाले, हा प्रश्न आता प्रत्येक लातूरकर विचारतोय. हे प्रशासक राजवट आहे की भ्रष्टाचाराची खुली सूट आहे? प्रभाग क्रमांक एक चे रस्ते नेमके कोणी गिळले? नगर रचना विभागाचे अधिकारी नेमके कोणाला विकले गेले? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले. हे रस्ते महापालिकेच्या रेकॉर्डवर बारा ते पंधरा व वीस फूट असायला हवेत, पण आज इथे कार तर सोडा, साधी रिक्षाही जाणं कठीण झालंय. रस्त्याच्या कडेला नियम धाब्यावर बसून सिमेंटचे इमले उभे राहिलेत. स्थानिक नागरिक सांगतायत की हे बांधकाम अनधिकृत आहेत, पण मनपाचे भ्रष्ट अधिकारी एसी कॅबिन मध्ये बसून फक्त मलिदा खाण्यात मग्न आहेत. कमिशनचा खेळ इतका जोरात सुरू आहे की तक्रार करूनही अधिकारी फिरकत नाहीत. उलट तक्रारदारालाच गप्प केलं जातं. प्रशासक महोदय, आपल्या नाकाखाली तुमच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराचे जे पाप केलंय त्याचे धनी तुम्ही सुद्धा आहात का, असा सवाल आता जनता विचारतय. सध्या उभे आहोत आपण प्रभाग क्रमांक एक मध्ये. प्रभाग क्रमांक एक मध्ये जी परिस्थिती जर पाहिली तर महानगरपालिकेच्या अंधाधुंद आणि भ्रष्ट कारभारामुळं या प्रभाग क्रमांक एक मध्ये अतिक्रमणाचं पेव मोठ्या प्रमाणात वाढले, त्याचबरोबर अवैध बांधकामे देखील वाढली आहेत. आपण पाहतोय हा व्यंकटेश नगरचा हा मुख्य रस्ता आहे, जो की गेल्या काही काळामध्ये वीस फुटाचा हा रस्ता होता. मात्र हा रस्ता आता जर पाहायला गेलं तर दहा ते पंधरा फुटाचाच रस्ता शिल्लक झाला आहे. कारण याचं कारण असं आहे की इथल्या लोकांनी जे अतिक्रमण आहेत ते मोठ्या प्रमाणावर रस्त्यावरती केलेले आहेत. त्याचबरोबर बांधकामं जे आहेत ते सुद्धा त्यांचे अवैध स्वरूपाचे आहेत.
रस्त्यावर आणि नालीवर पूर्णपणे त्यांनी अ, सिमेंट कॉन्क्रीटचं अतिक्रमण या ठिकाणी केलेलं आहे. नाल्यावर जर पाहायला गेलं तर फरशा टाकलेल्या आहेत, त्यामुळे नाल्यासुद्धा या ठिकाणी बुजून गेलेल्या आहेत. आणि आपण जर या भा- भागामध्ये बहुतांश ठिकाणी हीच परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमुळं अ, महानगरपालिकेचे जे मुख्य रस्ते आहेत ते रस्ते जे आहेत जे काही काळा काळामु आधी जे मोठे रस्ते होते, जे वीस वीस फुटाचे रस्ते होते, ते आता कुठेतरी तोकडे बनलेत आणि याचा फटका कुठेतरी नागरिकांना बसतोय. आणि विशेषतः अ, जे मोठ्या रस्त्यावरून वाहतूक होत होती, वर्दळ होत होती, ती वाहतूक आता ह्या लहान रस्त्यावरून होत असल्यामुळं मोठ्या गाड्या किंवा मोठी वाहने यायला या ठिकाणी अडचणीचं अ, ठ- ठरत आहे आणि अडचण निर्माण झालेली आहे. आयुक्त साहेब, प्रभाग एक मधील रस्ते नकाशाप्रमाणे का नाहीत? अवैध बांधकामावर हातोडा कधी पडणार? भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालणं कधी थांबवणार? याचं उत्तर तुम्हाला द्यावे लागेल. जर वेळीच ही अतिक्रमणं हटली नाहीत तर प्रभाग क्रमांक एक मध्ये रुग्णवाहिका किंवा अग्निशमन दलाची गाडीही शिरू शकणार नाही आणि याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी देखील या ठिकाणी व्हायलाच हवी. तर आज आपण पाहिलं प्रभाग क्रमांक एक मध्ये कशा पद्धतीचे अवैध बांधकाम आणि अतिक्रमण झालेलं आहे आणि कशा पद्धतीचा अवैध बांधकामाचा विळखा जो आहे तो लातूरच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये बसलेला आहे. आणि याच पद्धतीने महानगरपालिकेतल्या भ्रष्ट कारभारामुळं किंवा महानगरपालिकेतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळं हे अतिक्रमण बिनधास्तपणे वाढलेलं आहे आणि या यावर कोणाचाही वचक राहिलेला नाही. येत्या काळात तरी महानगरपालिका हे अतिक्रमण काढेल का किंवा जे अवैध बांधकाम आहे त्यावरती ठोस कारवाई करेल का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतोय. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.